सातपूर औद्योगिक वसाहतीत आज सकाळी महिंद्रा अँड महिंद्रा सर्कलजवळ एक थरारक घटना घडली. पहाटे 6 वाजेच्या सुमारास कंपनीतून वेगाने निघालेली थार गाडी गोडाऊनकडे जात असताना अचानक चालकाचा ताबा सुटल्याने गाडीने रस्त्यावरील डिव्हायडर तोडत तब्बल 3 ते 4 पलट्या घेतल्या. गाडीचे पुढचे भाग, काचा, इंधनाचे शिंतोडे आणि विविध सुट्टे भाग रस्त्यावर विखुरलेले दिसत होते. मात्र हे सगळं पाहूनही आश्चर्याची बाब म्हणजे चालकाला साधं खरचटलेही नव्हते, हे विशेष. दररोज सकाळी 7च्या सुमारास या मुख्य रस्त्यावर कामगारांची प्रचंड गर्दी असते. ही घटना जर काही मिनिटांनी उशिराने घडली असती तर मोठा अनर्थ घडला असता, त्याची कल्पनाही न केलेली बरी. अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे विश्वास पाटील हे पोलीस पथकासह तसेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे व्यवस्थापकीय अधिकारी पवन दोंदे हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. वाहतूक व्यवस्थेची जबाबदारी पार पाडत गर्दी नियंत्रित केली. जेसीबीच्या मदतीने अपघातग्रस्त थार गाडी रस्त्याच्या कडेला करण्यात आली. दरम्यान बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. डिव्हायडर तोडून थारच्या तब्बल 3 ते 4 पलट्या घेतल्यानंतरही चमत्कारिक किंवा थारच्या मजबूत बांधणीमुळे बचावलेल्या चालकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने कोणतीही प्रतिक्रिया देण्यास स्पष्ट नकार दिला. या घटनेने पुन्हा एकदा वेगावर नियंत्रण राखण्याची आणि रस्ते सुरक्षा पाळण्याची गरज अधोरेखित केली आहे.